फिरवा इकडे तिकडे सर्व.
आपण कुठे असाल तर कृपया करून आपण लवकरात लवकर माईकडे यावं.
बोला ना जरा मध्ये.
तुम्ही बोला, काय देवा बोला.
आम्ही मोतीराम महाराजाचं गाव फळ्याला,
मूळ मूर्ती.
मोतीराम महाराजाचं गाव फळ्याला इथे आलेलो आहोत. आणि इथे जे चंद्रभागाचं स्वरूप आहे, जसं आपण पंढरीला गेल्यानंतर चंद्रभागा दिसते, ते स्वरूप आलेलं इथे पाहायला मिळत आहे. बघा तिकडे जसं पुंडलिकरायाचं मंदिर आहे, तसंच ते एक संताचं दर्शन आहे आतमध्ये.
संतला मोती महाराजांची मेन मूर्ती तीच आहे.
हा हा मेन दर्शन त्या ठिकाणीच आहे, पण ते सध्या पाण्यामध्ये डुबलेलं आहे.
मेन दर्शन तेच आहे संत महाराज.
असं स्वरूप. आणि ही बघा जनसंख्या समुदाय भक्ताची सकाळपासून समून भक्तमंडळी येत आहेत फळ्याला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, संपुष्ट हृदय पेटी कर्ण पोटी साठवू, होता तो या भावा सापडला. जेणेकरून कोण्याही जन्मात आपल्याला देवदर्शन संताची भेट होत नाही. संताची जर भेट व्हायची असेल तर हा मनुष्य देहच आपल्याला जन्माला आल्यानंतरच आपल्याला भक्ताची संताची भेट होती. म्हणून संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाये, ते रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. जर संत संताचं दर्शन हेच फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण सर्व घरातील प्रपंच सोडून सुख दुःख दुःख विसरून जाण्यासाठी आपण या ठिकाणी फळ्याला म्हणजेच धाकटं पंढरपूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ज्यालाही पंढरपूर जाण्यासाठी आज जमलं नाही त्यानं फळ्याला येऊन संताचं दर्शन घेऊन आपलं जीवन सुजलाम सुफलाम बनावं. ही संत चरणाच्या सेवेत रज लागावी माती आणि संताचं सुखरूप पाहण्यासाठी, आनंद घेण्यासाठी येथे भाविक भक्तजण आलेले आहेत.